महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वार्ड क्रमांक एक मध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार काशीराम पावरा यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील वातावरण दिवसेंदिवस तापत चाललेले असून प्रचारासाठी मोजके दिवस उरले आहेत. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने प्रचारात आघाडी घेत आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल आणि प्रभाग क्रमांक एक चे नगरसेवक पदाचे उमेदवार राजकुमार सिसोदिया, संगीताताई देवरे यांच्या प्रचार मोहिमेची औपचारिक सुरुवात करण्यात आली. निमझेरी नाका येथील गणपती मंदिरात नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार काशीराम पावरा, नगराध्यक्षपदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल, माजी उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजप प्रभारी बबनराव चौधरी, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर काढण्यात आलेल्या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ढोल ताशांच्या गजरात पक्षाच्या घोषणांनी वातावरण गाजत प्रचार मोहीम जोशात पुढे सरकली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आमदार काशीराम पावरा यांनी भाजपच्या सर्व उमेदवारांच्या विजयासाठी जोरदार आवाहन केले. विरोधकांच्या कोणत्याही भूलतापांना बळी न पडता नागरिकांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे. ज्या प्रकारे मला महाराष्ट्रात नंबर वन मतांनी विजयी केले, त्याच जोशात नगराध्यक्षपदाच्या उमेदवार चिंतनभाई पटेल यांच्यासह सर्व भाजप उमेदवारांना बहुमताने विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले. शहरात पुढील काही दिवसात प्रचार आणखीन गती घेणार असल्याची चिन्हे दिसत असून भाजपसह इतर पक्षांनी सुद्धा रणनीती मजबूत करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत.
शिरपूर नगरपालिका निवडणुकीचा रणधुमाळी सुरुवात झालेली आहे. आज आम्ही सहा नंबर वार्डामध्ये प्रचारासाठी आलेलो आहे. या प्रचारासाठी आदरणीय आपले भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष आणि प्रभारी आदरणीय बबनभाऊ चौधरी आणि या प्रचारासाठी आपले धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि केव्हीपीचे अध्यक्ष डॉक्टर तुषार भाऊ रंदेजी, धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय आपले देवादादा आणि उमेदवार राजू भाऊ आणि अ, या- रॅनाबी पटवे आणि आपल्या नग नगरपालिकेच्या नगर अध्यक्षासाठी जे ज्यांनी उमेदवारी केलेली आहे चिंतनभाई पटेलजी, या सगळ्यांचा आज प्रचार फेरीसाठी आम्ही सहा नंबर वार्डामध्ये फिरतो आहे आणि आणि लोकांच्या फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील अशी गॅरंटी आहे. त्यामुळे मी सगळ्या मतदारांना आवाहन करेल की आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये ज्या नेत्यांनी, जे अमरीश भाईंनी जे विकास कामं केलेली आहे, आणखी आपल्याला शिरपूर नगरीचा विकास करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार दिलेले आहे अध्यक्षासाठी चिंतनभाई आणि प्रभागासाठी जे नगरसेवक, सगळ्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे, असं मी सगळ्या मतदारांना विनंती करतो की आपले शिरपूर नगरी शांतप्रिय नगरी आहे, ते आपला आणखी पर- परत विश- विकास करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून शिरपूर नगरीचा विकास करूया आणि येणारा दोन डिसेंबरचं मतदान आहे ते कमळाच्या.